हे बघा, आता हा आहे कागद, दिसतोय सगळ्यांना? कसा रंग आहे याचा? पांढरा रंग. आता आपण याच्यावर तुमची नावं छान छान लिहिणार आहोत. तुम्ही यायचं, मला सांगायचं कोणता पेन वापरायचा आहे तुमच्या नावासाठी, तुम्हाला कोणता रंग आवडतो तो मला सांगायचा. घे रे बाबू ते, तो मला सांगायचा. बघा, मी काढला आ, नंतर मी काढला यू, आणि मग नंतर मी काढला श. काय काढला? काय नाव तयार झालं? आयुष. काय नाव तयार झालं? आता दुसरा मुलगा या. कार्तिक खाली बसायचे. जी मुलं खाली बसली त्यांनाच मी बोलवणार, जी मुलं वरती येतात मी मी करतात त्यांना बोलवणार नाही. चला छाया, छायाला कुठला रंग पाहिजे तो सांगायचा मला इथून. चल छाया, कुठला रंग सांग. छाया कुठला रंग पटकन सांग, कुठला पाहिजे. हा, कुठला रंग पाहिजे तुला नाव लिहायला सांग. बघा, हा कोणता रंग आहे रे?
पिवळा.
पिवळा. त्याला काय बोलायचं इंग्रजीमध्ये?
केसरी.
येल्लो. काय बोलायचं? चला छायाचं नाव आता आपण लिहूया. मी काढला छत्रीचा छ, त्याला दिली आची मात्रा. य काढला मी गायचा, त्याला दिली आची मात्रा. उभं राहता का म्हणजे तुम्हाला दिसेल? उभे राहा, पण मस्ती नका करू. हा, छाया. काय नाव तयार झालं? छाया. चला पुढे आता घेऊया आपण अक्षय. अक्षय कोणता पाहिजे तुला? मागे मागे मागे, तर कागद खराब होईल. थोडं मागे सरका, लांब उभं राहा थोडं, थोडंसं मागे. नाही ती राहू दे, तिने कागद पकडला. अक्षय सांग कोणता रंग पाहिजे तुला? इथे ये ना, इकडून ये ना अक्षय, ढकलायचं नाही बाळा. छोट्या मुलांना पुढे घ्या म्हणजे दिसेल. छोट्या मुलांना पुढे घ्या. अक्षय सांग पटकन रंग कुठला पाहिजे? एवढा वेळ? हा कोणता रंग आहे? लालला काय बोलायचं इंग्रजीत? रेड. आता मी काढत आहे अक्षयचं नाव. मी पहिल्यांदा काय काढलं बघा, काय काढलं मी? ओ. काय काढला? ओ. काय काढलं? अ. आता मी काय काढत आहे बघा, क्ष. आणि आता मी काय काढलं? य. काय काढलं? Very good.
Akshay.
अक्षय नाव झालं तयार. Very good.
आता बघा, हे छान छान मस्त मस्त आपण लिहिणार, पूर्ण करणार आणि मग तुम्हाला तुमचं नाव ओळखता आलं पाहिजे. ओळखता येईल ना? आता हा पूर्ण चार्ट आपण पूर्ण करू, त्याच्यानंतर मी तुम्हाला विचारेल तर तुमचं नाव शोधतील का तुम्ही? नक्की? अरे कार्तिक, सापडेल ना नाव? ठीक आहे.